नमस्कार लाडकी बहिणींनो, तुमच्यासाठी एक नवीन खुश खबर घेऊन आलेलो आहे. बहिणींनो, मागच्या बऱ्याच दिवसात बहिणींना ई केवायसी करता येत नव्हती, त्यांना ई केवायसी करताना त्रास होत होता. तर बहिणींनो, आता ई केवायसीची link एकदम सुलभतेने आणि एकदम नीट चालत आहे. ठीक आहे बहिणींनो, तर बहिणींनो तुम्हाला ओ टी पी पण येत आहे आणि तुमची तुम्ही तुमच्या वडिलांचा किंवा पतीचा आधार कार्ड नंबर टाकता तिथं पण तुम्हाला ओ टी पी येत आहे. तर बहिणींनो, मी तुम्हाला ई केवायसी करून दाखवणार आहे. बहिणींनो, आता लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवणार आहे बहिणींनो, आणि तुम्हाला मी ई केवायसी करून दाखवणार आहे. ठीक आहे बहिणींनो, तर व्हिडिओ नीट आणि काळजीपूर्वक बघायचा आहे. मी कोणती प्रोसेस फॉलो करतोय तीच प्रोसेस तुम्ही फॉलो करायची आणि ही जी लाडकी बहीण योजनेची जी ई केवायसीची प्रोसेस आहे ती पटकन पूर्ण कराय करायची आहे. मी पुन्हा एकदा सांगतो बहिणींनो, लाडकी बहीण योजनेचे रेग्युलर हप्ते भेटण्यासाठी तुम्हाला ई केवायसी करणं बंधनकारक आहे. ठीक आहे बहिणींनो.
लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर आल्यावर तुम्हाला इथं दिसन लाडकी बहीण योजना ई के वाय सी करण्यासाठी इथे क्लिक करा. आणि बहिणीने बघा, तारीख बघून घ्या, वेळ बघून घ्या. तर तिथं क्लिक केल्यानंतर लाभार्थीचा आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. ठीक आहे बहिणीनो, मी लाभार्थीचा आधार कार्ड क्रमांक टाकत आहे. आणि आधार कार्ड क्रमांक टाकल्यानंतर तिथं तुम्हाला कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर मी सहमत आहे याच्यावर क्लिक करून ओ टी पी पाठवा. हे बघा, मी कॅप्चा टाकतोय. कॅप्चा टाकला आणि ओ टी पी पाठवावर क्लिक केलं तरी लोड होते. आणि थोडा वेळ लोड झाल्यानंतर बघा तुम्हाला बहिणीनो, हे बघा, त्यांनी ओ टी पी नाही पाठवला, त्यांनी डायरेक्ट त्यांच्या वडिलांचा किंवा पतीचा आधार कार्ड मागितला आहे. असं नाही बहिणीनो, ई के वाय सी चुकली आहे, ई के वाय सी बरोबरच आहे. कधी कधी ते लाभार्थीचा आधार कार्डवर ओ टी पी पाठवतच नाही आणि ते घेत पण नाही. तर मी आता त्यांच्या वडिलांचा किंवा पतीचा आधार कार्ड क्रमांक टाकत आहे. तर हे बघा, तर त्यांचं पतीचं ना पतीचं किंवा वडिलांचं आधार कार्ड टाकल्यानंतर हे बघा, कॅप्चा आहे तो इथे टाकायचा आहे six eight two seven zero eight. ठीक आहे बहिणीनो, तो टाकल्यानंतर मी सहमत आहे याच्यावर क्लिक करून ओ टी पी पाठवा याच्यावर क्लिक करायचं आहे. ठीक आहे, हे बघा मी केलेलं आहे. हे बघा बहिणीनो, लोड होत आहे बहिणीनो. हे बघा, तुम्ही वेळ बघून घ्या, तारीख बघून घ्या, लाईव्ह प्रूफ आहे बहिणीनो, काही असं नाही आहे की एडिटेड आहे, एडिटेड काहीच नाही बहिणीनो, लाईव्ह प्रूफ आहे. तुम्हाला ई के वाय सी करून दाखवत आहे. तर बहिणीनो बघा, लोड होत आहे, अजून ओ टी पी आलेला नाही आहे, लोड होत आहे. हे बघा बहिणीनो, ओ टी पी आलेला आहे, मोबाईलवर पण मेसेज आलेला आहे आणि इथं ओ टी पी टाकायचं पण पेज ओपन झालेलं आहे. तर पटापटा ओ टी पी टाकून घेतो मी. हे बघा, वेळ बघून घ्या बहिणीनो, वेळ बघून घ्या, तारीख बघून घ्या. हे बघा, दहा पंचावन्न झालेत. त्याला मी ओ टी पी टाकतो. जो आधार कार्डची link आहे त्या मोबाईलवर ओ टी पी आलेला आहे, तो मी इथे टाकत आहे. तो टाकल्यानंतर नेक्स्ट प्रोसेस ओपन होईल, लोड होत आहे.
हे बघा, अजून पण लोड होत आहे बहिणीनो. आणि दिवसाला करतोय बहिणीनो, दहा वाजून पंचावन्न मिनटं म्हणजेच आत्ता दिवसाला करतोय, रात्रीचं नाही आहे बहिणीनो. ठीक आहे, अजून पण लोड होत आहे बहिणीनो, अडकणार नाही बहिणीनो. हे बघा, मी काय म्हणलं, अडकणार नाही. हे बघा, झालं, पुढचं पेज ओपन झालं आहे. आता तुमच्या वडिलांचं किंवा पतीचं आधार, तुमच्या वडिलांचं किंवा पतीचं नाव तिथं दिसून येईल आणि तुमची जात वर्ग निवडा आणि खाली होयवर क्लिक करा दोन्हीकडं आणि खाली उपरोक्त क्रमांक त्याच्यावर टिक करून हे बघा, खाली दिसत असेल तुम्हाला उपरोक्त क्रमांक एक व दोनमध्ये माहिती दिलेली खरी आहे, खोटी आढळल्यास तुमच्यावर कारवाई करण्यात येईल. ठीक आहे बहिणीनो, याची काळजी घ्यायची आहे आणि जे काही ऑप्शन आहे सिलेक्ट करून सबमिट करा, याच्यावर क्लिक करायचं आहे. आधी हे निवडून घ्या सगळे ऑप्शन. ठीक आहे, खाली त्या बॉक्सवर टिक केल्यानंतर सबमिट करा, ह्याच्यावर क्लिक करायचं आहे. हे बघा बहिणीनो, लगेच झालेले आहे, लगेच झालेले आहे बहिणीनो. हे बघा, ग्रीनमध्ये आलेले आहेत, तुमची के वाय सी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. ठीक आहे बहिणीनो, स्क्रीनशॉट घेतला याचा मी.
तर हे बघा बहिणीनो, मी तुम्हाला ई के वाय सी करून दाखवले आहे. तर बहिणीनो, आता तुम्हाला आता बऱ्याच बहिणींना हा प्रश्न असेल ई के वाय सी होत नाहीये, ई के वाय सी कशी करायची. तर बहिणीनो, त्यांना आता त्यांच्या प्रश्नाचं उत्तर भेटलं असेल, त्यांनी ई के वाय सी कशी करायची हे पण त्यांना आता कळालं असेल. तर बहिणीनो, पटकन जायचंय आणि ही प्रोसेस फॉलो करून लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी करून घ्या. कारण बहिणीनो, तुम्ही जर ई के वाय सी केली नाही तर बहिणीनो तुम्हाला हे जे लाडकी बहीण योजनेचे हप्ते आहे ते तुम्हाला भेटणार नाही. ठीक आहे बहिणीनो, तर लवकरात लवकर ई के वाय सी करून घ्या. आणि जर तुम्हाला पंधरावा हप्ता भेटला असेल तर बहिणीनो कमेंटमध्ये होय नक्की टाकायचे. ठीक आहे बहिणीनो, आणि जर तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण ठरला असेल तर बहिणीनो व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. ज्या बहिणींचा अजून पण प्रश्न आहे आमची ई के वाय सी होत नाही त्या बहिणीपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. ठीक आहे बहिणीनो, लाडकी बहीण योजनेच्या अप टू डेट खबरसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ठीक आहे बहिणीनो.